दूध आणि कांद्याला हमीभाव मिळावा यासाठी आंदोलन सुरू आहे आणि आज आहे त्यांनी एक ट्रॅक्टर रॅली आणलेली आहे. महिलांचा भरलेला ट्रॅक्टर आहे.
दुधाला चाळीस रुपये भाव मिळावा आणि कांद्याला हमीभाव मिळावा या मागणीसाठी सुरू असलेल्या जनाक्रोश आंदोलनामध्ये महिलांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. विविध गावातून शेतकरी ट्रॅक्टर घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयावर येऊन धडकलेत. तर खासदार निलेश लंके यांच्या पत्नी राणी लंके यांनी देखील आज महिलांसह ट्रॅक्टरमध्ये तर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू असलेल्या आंदोलनामध्ये सहभाग घेतला. अनेक महिला ट्रॅक्टरमध्ये प्रवास करत आंदोलनस्थळी धडकल्या. तर जिल्ह्यामधील अनेक शेतकरी आंदोलनस्थळी येत असून काही शेतकऱ्यांनी आसूड मारत राज्य सरकारचा निषेध केला आहे. आता हे जनाक्रोश आंदोलन मोठं होत चाललं असून हे आंदोलन राज्यव्यापी करण्यासाठी हालचाली सुरू झाल्या आहेत. त्यासाठी खासदार संजय राऊत, जयंत पाटील अहमदनगरमध्ये येणार असल्याची माहिती समोर आली आहे. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहमदनगर.